हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The X makeup स्टुडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज जो आहे तो मेकअप फक्त 4 आणि 4 प्रोडक्टमध्ये करणार आहोत आपण. एक आहे लिप पॅलेट, एक आहे कन्सिलर आणि एक आहे कॉम्पॅक्ट पावडर या लूज पावडर आणि एक तुमच्यासाठी आहे हायलायटर. तर सगळ्यात पहिले जे करायचं आहे, मेकअप बेस तयार आपण करतो तर फाउंडेशन न लावता आपल्याला काय करायचं आहे, क्लिन्झिंग तुम्हाला करून घ्यायची आहे. तुम्ही क्लिन्झिंग करू शकता या तुम्ही क्लिन्झिंगसाठी रोज वॉटरसुद्धा तुम्ही चेहरा टोनर म्हणून यूज करू शकता, रोज वॉटर ते सुद्धा करू शकता. तर आपल्याला सगळ्यात पहिले कन्सिलर घ्यायचा आहे. कोणतंही कन्सिलर घेतलं तरी चालेल, पण त्याचा कव्हरेज थोडा व्यवस्थित असला पाहिजे, तर तो मेकअप थोडा छान म्हणजे बेस चांगला तयार होईल. त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे पहिले एक छानसं कन्सिलर, जे माझ्याकडे होतं ते ॲलेगलचं कन्सिलर होतं, ठीक आहे, ॲलोटोनमधून जे मी यूज केलं होतं. त्यानंतर पूर्ण कन्सिलर चेहऱ्यावर लावल्याच्या नंतर तुम्हाला लावायचं आहे लूज पावडर या मग कॉम्पॅक्ट पावडर. आपण बेस तयार करतो तो कन्सिलर झाला की त्यावर तुम्हाला पूर्ण ते सेट करून घ्यायचं आहे. बघा, पूर्ण चेहऱ्यावर सेट केला आहे, ओके. नंतर आहे लिप पॅलेट आहे, मार्सचं आहे. त्यामध्ये लिप पॅलेटमध्ये कसं आहे ना, खूप सारे कलर आहे जे आपण एकदा घेतलं का त्यावर म्हणजे बघा ब्राऊन शेडनं काय करायचं, छानपैकी आयब्रो फिल करून घ्यायची. त्यामध्ये ब्राऊन शेड असतं, एकदम लाईट ब्राऊन, ठीक आहे. ब्लॅकनं कधीच नाही करायचं, त्यांना काय होतं नंतरच तोच ब्राऊन कलर घ्यायचा आणि तुम्हाला करायचा आहे नंतर कॉन्टोरिंग करायची आहे, ठीक आहे. डॅब डॅब करून काय करायची, कॉन्टोरिंग करून घ्यायची वरती माथेवर. जर फोरहेड मोठी असेल तर ते करू शकतो. जर तुमच्याकडे जर ब्युटी ब्लेंडर नसेल तर तुम्ही पावडर पफसुद्धा घेऊ शकता, जे आपल्या पावडरच्या डब्यामध्ये येतं ते सुद्धा घेऊ शकता, त्याने सुद्धा ब्लेंडिंग करू शकता. बघा मी ज्या पद्धतीने करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा छानपैकी अशी ब्लेंडिंग करू शकता. पण कोणत्या डायरेक्शननं ते चालवायचं आहे ते तुम्हाला माहीत पाहिजे. जेव्हा आपण काउंटरिंग करत आहे ते मागच्या साईडला आपल्याला ब्लेंड करावं लागते, ठीक आहे. समोरच्या साईड नाही, मागच्या साईडला त्याला ब्लेंड करत न्यायचं, ठीक आहे. नंतर घेतला आहे मी त्यामध्ये थोडासा एक लाईट पिंक कलर घेतला आहे. लाईट पिंक कलरने काय करायचं आपल्याला, ब्लशर आपण जो ब्लश करतो, ब्लशर लावतो तो एकदम लाईट पिंक असा लावायचा आहे, डार्क कलर खूप लावायचा नाही. तर बघा मी काय केलं, लाईट पिंक कलर लावला आणि स्माईल करून त्याला ब्लेंड करायचं, ओके. ब्लेंड याच पद्धतीनं करायचं आहे, एकदम हलक्या हलक्या हाताने ब्लेंड करायचं. जर जास्त म्हणजे असं घासून तुम्ही ब्लेंड केला तर काय होऊ शकते, तुमचं कन्सिलर आणि जे लावलं आहे तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर ते निघू पण शकते, म्हणून ते ब्लेंड करायच्या वेळेस व्यवस्थित करायचं ब्लेंड, ठीक आहे. तर बघा छानपैकी नोजलासुद्धा तुम्ही लावू शकता. नोजला लावल्यानंतर त्याने काय होईल, थोडं अजून सोबतच छान दिसेल. नोजलासुद्धा कॉन्टरिंग आणि ब्लशर करणं हे खूप जास्त गरजेचं असतं, त्याने तुमचा मेकअप अजून जास्त टवटवीत आणि सुरळीत दिसतो. नंतर करायचं आपल्याला लिपला लावायचं आहे लिपस्टिक. त्याआधी मला थोडे काय पॉपी असे लिप्स दाखवायचे होते, म्हणून मी त्यावर छानपैकी कन्सिलर लावला आणि पावडर कॉम्पॅक्ट लावून घेतला.
नंतर त्यावर एक त्यामधला शेड घेतला आणि तो छानपैकी लिपला लावला. हे जास्त वेळपर्यंत राहत नाही लिपस्टिक, तेवढं काही म्हणजे आहे नाही व्यवस्थित, तरी पण याचा रिझल्ट आहे. जर तुम्हाला स्वस्तमध्ये जर पाहिजे असेल तर हा मार्सचा आहे, तर तुम्ही त्याला मिशोवरूनसुद्धा परचेस करू शकता. नंतर त्यामधलाच एक ब्राऊन शेड घेतला आणि छानपैकी आय मेकअपवर तुम्ही सेंटरवर देऊ शकता. फक्त एक ब्राऊन शेड घेतला आणि त्याला देऊन दिला. नंतर त्यामध्ये घेतला मी थोडा पर्पल कलर, ज्याने मला लायनर लावायचं होतं. ठीक आहे, असा ब्ल्यूमधून घेतला आणि ब्ल्यू कलरने मी थोडं लायनर लावून घेतलं. सोबतच मला जर काजळ लावायचं आहे, माझे डोळे छोटे आहे तर छोट्या डोळ्यावर नेहमी असं व्हाईट कलरचं काजळ खूप जास्त छान दिसतं आणि त्यांना तुमचे डोळेसुद्धा थोडे मोठे दिसते, म्हणून मी व्हाईट कलरचं काजळ यूज केला. आणि my best and favourite my highlighter जे आहे स्विस ब्युटीचं, छानपैकी हायलाईट करून घ्यायचं आणि नोजलासुद्धा हायलाईट करायचं. त्यानंतर बघा मेकअप आपला इथे झालेला आहे. नंतर बघितले मी कानातले आणि इयरिंग्स छानपैकी घालून घेतले, जे त्यावर सूट होत होते असे मस्त इयरिंग आहे. हे सुद्धा मी मिशोवरून परचेस केलेलं आहे, तुम्ही सुद्धा करू शकता. नंतर महत्त्वाचं आहे मेकअप कुठेतरी मला थोडं कमी वाटत होतं, तर मी छानपैकी एक टिक्का लावून घेतला, ज्याने मला खूप कमी पण वाटत होतं की मी काहीतरी टिकली आहे, काही लावलं नाही, तर मी ते सुद्धा लावलं, त्याने अजून छानपैकी दिसत होता. तर बघा खूप छान असा एकदम स्वस्त व्हॅनिटीमध्ये झाला. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी the x makeup स्टुडिओला सबस्क्राईब नक्की करा.